एकोणीस नोव्हेंबर रोजी महानगरपालिकेत जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेच्या आयुक्त अशिमा मित्तल यांच्यासोबत दिव्यांगांची बैठक. महानगरपालिका हद्दीतील दिव्यांगांच्या विविध प्रश्नांसाठी दिव्यांगांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत होणार बैठक. आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी जालना शहरातील महानगरपालिका हद्दीतील दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावे, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा देण्यात यावे, पाच टक्के निधी वाटप करण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जालना महानगरपालिकेत जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेचे आयुक्त अशिमा मित्तल यांनी दिव्यांगांची बैठक संपन्न होणार आहे. या बैठकीसाठी जास्तीत जास्त दिव्यांगांनी उपस्थित राहावं असं आवाहन सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं केलंय. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राजेश कावेटी, सविता बोराडे, शेख इस्माईल, जगदीश सातपुते, शेख सदाम, शेख शफीक मिया आदींची उपस्थिती होती.
jalna शहरातील दिव्या दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं ह्या मागणीसाठी अ, सकल दिव्यांग समानता शिवसेना दिव्यांग आघाडी सातत्याने अ, मा- प्रशासनाचे प्रशासनाची लढत आहे. मात्र आज आज आम्ही सर्व दिव्यांग मिळून अ, ज- माननीय जिल्हाधिकारी अशिमा मित्तल मॅडम यांची आज भेट घेतली आहे. त्यांनी अ, द- परवा दिवशी अ, परवा दिवशी अ, परवा दिवशी बु- बुधवार बुधवार रोजी अ, स्वतः जिल्हाधिकारी महानगरपालिकेची बैठक, दिव्यांगाची बैठक घेऊन हे प्रश्न ते सोडवणार आहोत. तरी सर्वांनी अ, ब- ब- बुधवारी हा, सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे.
धन्यवाद.